आमदार राजेश संभाजी पवार हे आमदार नसून आपल्या मतदारसंघाला लाभलेला एक देव माणूस आहे. कसं ते तुम्हाला सांगतो. परवा अवकाळी पावसामुळं एका शेतकऱ्याचा भुईमुग मातीमोल झाला होता. त्या शेतकऱ्याच्या मुलीनं त्या शेतकऱ्याची हकीकत आणि त्या भुईमुगाची झालेली नुकसान यांचा एक व्हिडिओ करून सोशल मीडियावर सोडला होता. तो व्हिडिओ पाहताच आमदार राजेश पवार हे आपल्या टीमसह त्या चिमुरडीच्या शेतात गेले. तिथे जाऊन त्यांना पंचनामा करायला लावले. एवढंच काय, तर संपूर्ण महाराष्ट्रात घरकुल नोंदणी चालू होती, पण या पट्ट्यानं आपल्या मतदारसंघामध्ये एक वेगळाच उपक्रम राबवलाय. म्हणजे एकही माणूस घरकुलापासून वंचित राहू नये म्हणून त्यांनी ग्रामसेवकाला बक्षीस जाहीर केले. जो कोणी ग्रामसेवक सगळ्यात जास्त घरकुल नोंदणी करेल त्याला होंडा युनिकॉर्न गाडी आणि नंबर दोनच्याला गॅलेक्सी टॅब आणि नंबर तीनच्याला वन प्लस मोबाईल द्यायचं ठरवलं आणि त्यांनी ते दिलं पण. आणि पुण्यामधील हगवणे कुटुंबांनी त्यांच्या सुनेवर हुंड्यासाठी केलेला अत्याचार यांच्या एवढ्या काळजाला लागलाय की यांनी आपल्या मतदारसंघात जे मेळाव्यामध्ये दोन मुलीचे लग्न होतील त्या लग्नाचा अर्धा खर्च यांनी उचलून घ्यायचं ठरवलं. उन्हाळ्यामध्ये ज्या गावाला पाणी टंचाई होती ना, त्या गावाला स्वतःच्या खर्चातून टँकरनं पाणी सप्लाय केले. जेवढी काळजी आपल्या मतदारसंघातल्या माणसाची घेतात ना, तेवढीच काळजी इथल्या जनावराची सुद्धा घेतात. उमरी आणि नायगावच्या बैल बाजारामध्ये पिण्याचं पाणी नव्हतं बैलेला, तर यांनी स्वतःच्या खर्चातून तिथं हौद बांधून टँकरनं पाणी सप्लाय केले ते. मग का म्हणू नये आमदार नाही तो देव माणूस आहे.